जय हिंद. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल. मिरजेतील कन्याशाळेजवळील बापट बोळ येथील घराला लागली भीषण आग. अग्निशामक दलाच्या चार गाड्या घटनास्थळी दाखल. रोख रक्कम दागिन्यांसह घराचे लाखो रुपयांचे नुकसान. मिरजेतील जुबली कन्या शाळेतील गोपाळ नारायणदास देवी शेठजी यांच्या राहत्या घराला अचानकपणे आग लागली. घटनेची माहिती समजताच अग्निशमन दलाच्या चार गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. आगीची तीव्रता जास्त असल्याने अग्निशामक दलाच्या जवानांच्या तीन ते चार तासाच्या अथक प्रयत्नातून सदरच्या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. जुने लाकडी कौलारू तसेच घरात जाण्यासाठी लाकडे व पालापाचोळा जास्त असल्याने आगीने पेट घेतल्याने आगीची भीषणता वाढली. अगदी दाटीवाटीत घर असल्याने अग्निशमन दलाला आग विझवण्यासाठी कसरत करावी लागली. तर घर मालक गोपाळजी यांच्याकडे पेटीत ठेवलेले लाखो रुपये, त्यात दहा वीस रुपयेच्या नोटांची बंडले, रोख रक्कम व काही दागिने आगीच्या भक्ष्यस्थानी आले असून त्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. सदरची आग कशामुळे लागली याचं कारण मात्र समजू शकलं नाही. सदरची कारवाई अग्निशमक दलाचे मुख्य अधिकारी सुनील माळी, ड्रायव्हर जावेद मुश्रीफ, संभाजी सरगर, सचिन जगताप, राजू शेख, दत्तात्रय माने फायरमन, विजय पवार, अविनाश साळोखे, सागर गायकवाड यांनी केलंय.
बोळमध्ये एका घराला आग लागल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्यानुसार मिरज अग्निशमन केंद्राकडील एकूण तीन गाड्या तसेच खबरदारी म्हणून सांगली अग्निशमन विभागाची एक गाडी अशा सर्वांनी मिळून तात्काळ घटनास्थळी पोहोचून संपूर्ण आग विझवलेली आहे. घर मालकांचे नाव गोपाळ देवीदास शेटजी असे असून घरामध्ये त्यांनी जास्त प्रमाणात लाकडं, पालापाचोळा वगैरे जास्त प्रमाणात गोळा करून ठेवलेला होता आणि त्यामुळं आग लागलेली आहे.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.